पुजारी माननीय मुख्यमंत्र्यांना पांडुरंगाच्या पूजेचा संकल्प सांगण्यात येत आहे. करणारा भक्त पुंडलिक नावाचा एक मुनी इथं आहे की जो मा
आपण तिकडनं या.
आळंदी नांदर कौसगाव बैठकीला सगळ्या पांडुरंगाला भेटीला साक्षीने कुंड ज्ञानोबारायाच्या
परब्रह्मलिंगम पांडुरंगम श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः. ध्यानं समर्पयामि. आवाहनं
पताकांचे भार मिळाले अपार, होतो जय जयकार घमाटोरी. आणि खरोखरच हा जय जयकार होतो आहे. श्री विठ्ठलाला पाण्यानं स्नान घातलं जात आहे, जलाभिषेक केला जातो आहे. आज दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीच्या थेट प्रसारणामुळं हा पंढरपूरचा विठ्ठल घराघरामध्ये पोहोचलेला आहे. आपल्या घरामध्ये बसून आपल्याला या सावळ्या परब्रह्माचं दर्शन होत आहे. माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि त्यांच्या सुविद्य पत्नी आणि इतर सर्व मान्यवर यांच्या शुभ हस्ते या विठ्ठलाची महापूजा होत आहे. यावर्षी कैलास दामू उगले आणि सौ कल्पना कैलास उगले या वारकरी दाम्पत्याला मुख्यमंत्र्यांच्या समवेत पूजा करण्याचा मान मिळाला. कैलास दामू उगले आणि कल्पना कैलास उगले हे दाम्पत्य मुक्काम पोस्ट जाफेगाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक इथलं आहे. दुधाचा अभिषेक होतो आहे. आहे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते चंदनाचा टिळा लावला जातोय विठ्ठलाला. चंदन याच्या अंगी शीतलतेचा गुण आहे. चंदनाचा गंध सगळीकडे दरवळत असतो. चंदनानं मन प्रफुल्लित होतं. शीतलता हा चंदनाचा गुण आहे. करी पाहे पाहे रे पंढरी, काय करावी साधने फळ अवघीची येणे, अभिमान नुरे कोड अवघीची पुरे, तुका म्हणे डोळा विठो बैसला सावळा.
तुळशीच्या माळा हार मिरवती गळा रे, टाळ मृदंगाई पुष्पाचा वरुषाव.
मुख्यमंत्र्यांकडून श्री विठ्ठलासाठी वस्त्र जे पाठवलं होतं ते वस्त्र आता नेसवलं जात आहे.
माननीय मुख्यमंत्र्यांनी आणलेला अतिशय सुंदर पोशाख आहे. कपाळी केशरी गंध विठू तुझा मला छंद, कपाळी केशरी गंध असं संतांनी अभंगामध्ये वर्णन केलेलं आहे.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवून या. हा विठ्ठल गे माये तया पंढरपुरा भेटेन माहेरा आपुलिया. तुळशी पानाचं महत्व आपल्याला सांगितलं की तुळस ही भगवंताला अत्यंत प्रिय अशी आहे आणि हे तुळशीचं पानच गोपीचंदनाच्या वरती कपाळाला लावण्यात आलेलं आहे. आता तुळशीचा हार विठ्ठलाला घालण्यात येत आहे. अत्यंत साधा भोळा आणि अत्यंत सुंदर असा हा अनुपम्य सोहळा आपल्याला याची देही याची डोळा बघायला मिळतोय. आपल्याला दूरदर्शनवरच्या या थेट प्रसारणामध्ये मानाचे वारकरी देखील दिसत आहेत. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते शासकीय महापूजा होताना दिसतेय. पुष्पहार घातला जातोय.
कंठी तुळशी माळ व्रत करा एकादशी. आता देवाला त्याचं रूप पाहण्यासाठी म्हणून आरसा दाखवण्याचं काम सुरू आहे. देव स्वतःचं रूप पाहत आहे. या आरशामध्ये देव स्वतःचं रूप पाहत आहे. आता देवाला धूप दीप दाखवला जात आहे. सुंदर असं केवड्याचं कणीस देवाच्या डोक्याला सुशोभित करत आहे. आता देवाला अगरबत्ती, धूप, दीप, माल्यादी सुगंधिनी मालत्यानी प्रभो अशा पद्धतीनं धूप दीप देवाला दाखवण्याचं काम सुरू आहे. त्याला धुपारती असंही म्हणलं जातं.
विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद भ्रम अमंगळ ही वारकरी संप्रदायाची भावना आहे. आरती ओवाळली जातीये, दीपारती, धुपानंतर दीप दाखवला जातोय देवाला आणि अत्यंत त्याचं रूप जे आहे ते अत्यंत नितांत सुंदर असं रूप आपल्याला बघायला मिळत आहे. वारकरी संप्रदाय हा एकमेकांना इथं माऊली म्हणून संबोधतो. जात धर्म पंथ याचा विचार न करता सर्वजण येतात. देवाला नैवेद्य दाखवला जातोय. पंचखाद्याचा हा नैवेद्य दाखवला जातोय.
आज एकादशी असल्यामुळं देवालाही उपास आहे आणि म्हणून देवाला वेगवेगळ्या पंचखाद वेगवेगळ्या खाद्यपदार्थांचा, फळ इत्यादी खाद्यपदार्थांचा नैवेद्य देवाला दाखवला जातोय.
फलाहार नैवेद्यं समर्पयामि, नमस्करोमि.
संत नामदेव, संत चोखोबा, बंका महाराज, नरहरी सोनार, सावतामाळी, संत गोरा कुंभार, संत सेना न्हावी, तुकोबा, एकनाथ महाराज, मुक्ताबाई, जनाबाई, निर्मळा, कान्होपत्रा, बहिणाबाई या सगळ्यांनीच या विठ्ठलाचं वर्णन केलेलं आहे.
स्वस्ति श्री मंगल महानिरांजन नैवेद्य दीपं समर्पयामि.
देवाची आरती सुरू आहे, आरती केली जाते.
युगे अठ्ठावीस विटेवरी उभा. विठ्ठलाची आरती झालेली आहे आणि पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम असा जयघोष गाभाऱ्यामध्ये सुरू आहे. माननीय मुख्यमंत्री, त्यांच्या सुविद्य पत्नी, त्यांची कन्या, त्याचबरोबरीने मानाचे वारकरी उगले दाम्पत्य या सर्वांनी मिळून आज विठ्ठलाची महापूजा केलेली आहे. आणि म्हणून हा रीतिरिवाज आहे की विठ्ठलाच्या समोर एकमेकांना हार घालण्याचा तो या ठिकाणी पार पाडला जातोय. माननीय मुख्यमंत्री आपल्या पत्नीला आणि त्यांच्या पत्नी माननीय मुख्यमंत्र्यांना हार घालून सात जन्माची जोडी पुनश्च गठीत करत आहेत.
कल्याणं चिंतितं कार्य चिंतितार्थ मनोरथ देवर्दित प्रसादेन सर्वे अर्था भवन्तु ते मनोरथा सफला सन्तु.
संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या शब्दात जर सांगायचं झालं तर आता पांडुरंगाचं रूप हे राजस सुकुमार मदनाचा पुतळा असं वाटतंय. या विठोबाच्या नामस्मरणानं मलिन झालेलं अंतरंग स्वच्छ होतं, भक्तिरंगानं ते पूर्ण उमलतं, मनाचा गाभारा प्रकाशानं उजळून निघतो. मनोभावे उत्कट हाक मारणाऱ्या भक्ताच्या हाकेला हा विठोबा धावून येतो असा सर्वांचा अनुभव आहे. अंतरीची अनुभूती आली की मनाला गाढ शांतीचा अनुभव येतो. आयुष्याच्या वाटेवर सुगंधाची पखरण होते. संसाराचे ताप ज्यात सगळं काही विसरलं जातं. आपल्या पंचेंद्रियांची गुलामी कमी होते आणि मन मुक्त होतं, उन्नत बनतं. अशी अनुभूती या वारीमध्ये सहभागी झालेल्या भक्तांना येत असते. विठुरायाचं हे वेड आणि पायी केली जाणारी पंढरीची वारी हे खरोखरच जगातलं एक महान असं आश्चर्य आहे.
आज वर्षानुवर्ष लाखो वारकरी ऊन, वारा, पाऊस या कशाचीही तमा न बाळगता, कोणत्याही गैरसोयींचा विचार न करता, कुणाचंही आमंत्रण न मिळता दरवर्षी एका अनामिक ओढीनं साधारणपणे वीस एकवीस दिवस पंढरीच्या दिशेनं भजन, कीर्तन आणि नामाचा गजर करत चाललेले असतात.
तुळशीचा हार सरांना घाला. आता एक मिनिट,
यामध्ये काहीही मिळवायचं नसतं, कुठलाही लौकिक स्वार्थ साधायचा नसतो.
हा असं
महापुराचं पाणी नदी बाहेर ओसंडून जावं तसा हा भक्तीचा महापूर रस्त्यावरून वाहत असतो. या महापुरातला प्रत्येक जण फक्त आणि फक्त वारकरीच असतो.
आपण दोघं काका तुम्ही पुढे, बरं राहू द्या राहू द्या, तुम्ही या काकू पुढे या, पुढे या.
तो कुठलाही वतनदार असत नाही. तो रोजगारी असला तरी कसलाही त्याच्यामध्ये भेद उरत नाही.
काकांच्या गळ्यात थांबा, तुम्ही तुम्ही हात खाली घ्या, मी हार घ्या, तुम्ही काकांना घाला.
फक्त विठुरायाच्या वेळामध्ये केलेली ही आध्यात्मिक क्षेत्रापुरती ही भक्ती असते. आपल्याला माहितीच आहे की यावर्षी माननीय मुख्यमंत्र्यांच्या समवेत मानाचा वारकरी हा मान कैलास दामू उगले आणि त्यांच्या पत्नी सौभाग्यवती कल्पना कैलास उगले यांना मिळाला.
तुम्ही गळ्यात प्रसाद घ्या, त्यांच्या ओटीत घ्या. तुम्ही दोघं जोडीनं देवाला नमस्कार करा, चरणावरती डोकं ठेवा.
हे दाम्पत्य मुक्काम पोस्ट जातेगाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक इथून आलेलं आहे.
आता काय करा, तुम्ही थोडं इकडे सरकून उभा राहा.
गेल्या पंधरा वर्षापासून त्यांच्या पिढीमध्ये ही वारीची परंपरा आहे आणि पंधरा वर्ष वारी केल्यानंतर आज प्रत्यक्ष मुख्यमंत्र्यांच्या समवेत विठ्ठलाची पूजा आषाढी एकादशीच्या दिवशी करण्याचा मान या दाम्पत्याला मिळाला.
हा तुम्ही इकडे या, असं थोडं तिरकं तिरकं उभा राहा. देव दिसू द्या काकू, देव दिसू द्या.
ही खरोखरच त्यांच्या जीवनातली एक अत्यंत आनंदी अशी घटना आहे.
असं राहुल थांब रे, थांब थांब राहुल, ये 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 पुढे एक मिनिट,
खरं तर या विठुरायाच्या भक्ती संप्रदायाच्या आचारसंहिता देखील खूप साधी सोपी आहे.
राहुल एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. मंदिर समितीचा फोटोग्राफर आहे, त्यांना प्रेससाठी एक फोटो घेऊ द्या पहिल्यांदा.
चंद्रभागेचं स्नान, तुळशीची गळ्यामध्ये माळ, कपाळी गंध आणि विठ्ठल मंदिराला प्रदक्षिणा, विठुरायाचं नामस्मरण करणं, या गोष्टी जरी केल्या तरी विठोबा हा असा एकमेव देव आहे
चल
की ज्याचं दर्शन आपण त्याच्या चरणावरती माथा ठेवून घेऊ शकतो.
नारायण बर बर घ्या घ्या.
माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आणि मानाच्या वारकऱ्यांच्या हस्ते आत्ताच श्री विठ्ठलाची शासकीय महापूजा संपन्न झालेली आहे.
थोडं हा असं उभा राहा, उभा राहा.
माननीय मुख्यमंत्र्यांनी श्री विठ्ठलाकडे या महाराष्ट्रात
कार्यं चिन्तितार्थमनोरथं देवद्विजप्रसादेन सर्वे अर्था भवन्तु ते. ॐ शतञ्जीव शरदो वरधमानः शतं हेमन्तान् शतमो वसन्तान् शतमिन्द्राग्नि सविता बृहस्पति शतायुषा हविषाः रशमेणां श्रीर्वर्चस्वमायुष्यमारोग्यमाविदाच्छोभमानं महीयते. धान्यं धनं पशुं बहुपुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायुः.
काले वर्षदुपर्जन्य पृथिवी सशशालिनी देशोऽयं शोभयतो ब्राह्मणाः सन्तु निरामयाः सर्वे सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित्
सर्व वारकऱ्यांची आयुष्यातली एकमेव इच्छा असते की भक्तीत अंतर तुझिया कधी.